बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातच्या विद्यमाने वर्षावास कार्यक्रम संपन्न. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगावच्या आदेशानुसार वर्षावास धम्मप्रवचन मालिकेतील सातवे पुष्प कार्यक्रम बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सात, चारगाव ग्रुप साई विभाग व साई बौद्ध विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साई बुद्ध विहार येथे विद्यमान शाखेचे अध्यक्ष संदेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. साई बौद्ध विकास मंडळ अध्यक्ष हरेश मोरे व मुंबई मंडळ अध्यक्ष उत्तम मोरे यांच्या शुभहस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. सामुदायिक धम्मपूजा पाठ झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाखा क्रमांक सातच्या वतीने आदरपूर्वक स्वागत करण्यात आले. बौद्ध धम्मात उप उपोसथाचे महत्त्व व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशसेवेसाठी योगदान या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार अरविंद मोरे व संतोष तांबे यांनी आपल्या मंगळवाणीतून प्रबोधन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यमान शाखेचे सचिव पांडुरंग मोरे यांनी केले होते. तसेच साई बौद्ध विकास मंडळ मुंबई मंडळ व माता रमाई महिला मंडळ, साई नवतरुण मित्र मंडळ, प्रज्ञाशील विकास मंडळ ग्रामस्थ मुंबई मंडळ व रमाई महिला मंडळ विहुले काकल पंचशील नगर ग्रामस्थ मुंबई मंडळ व उत्कर्ष महिला मंडळ, बौद्ध विकास मंडळ मुंबई, प्रशांत क्रीडा मंडळ व महिला मंडळ ग्रामस्थ मंडळ उसर यांनी या कार्यक्रमाचे व्यवस्थापक केले होते. सदर या मंगल कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका सरचिटणीस आर डी साळवी, कायदेशीर सल्लागार नरेश जाधव, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, गौतम जाधव, हरेश मोरे, उपसचिव मंगेश मोरे, खजिनदार मंदार मोरे, शाखा क्रमांक चार अध्यक्ष कृष्णाराव, सचिव मुकेश सकपाळ, शाखा क्रमांक पाच सहसचिव नंदू कांबळे, शाखा क्रमांक एक सचिव विनोद मोरे, शाखा क्रमांक आठ अध्यक्ष संदेश साळवी या मान्यवरांसमवेत उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीससाठी माणगाववरून रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.
अनाथपिंडकाच्या जेतवनामध्ये वास्तव्यात असताना धम्मिक त्याच्या पाचशे उपासकांसह भगवंतांच्या भेटीला आला. भगवंताची नेहमीप्रमाणे वंदना केल्यानंतर, भगवंताच्या तब्येतीबद्दल कुशाली विचारल्यानंतर धम्मिक एका बाजूला बसला आणि धम्मिकाने भगवंतांना विचारले, भगवंत, गृहत्यागी भिक्षू आणि गृहस्थ उपासक या दोघांनाही पूर्णत्वाकडे नेणारा, मुक्तीकडे नेणार असं एखादं शील आहे का?
त्यावर भगवंत म्हणाले, धम्मिका, हो धम्मी, मी जे सांगतोय ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि मी जे कथन करतोय याचा तुमच्या जीवनामध्ये काटोपरपणे पालन करण्याचा तुम्ही जर प्रयत्न केला तर तुमचं जीवन नक्कीच पूर्णत्वाकडे जाईल. त्यानंतर भगवंतांनी भिक्खूंसाठी जे आवश्यक शील आहे त्याचं कथन केलं आणि त्यानंतर उपासकांसाठी जे काही शील आहे त्या शीलाचं भगवंतांनी गाथेतून कथन केलं. त्यातील पहिलं शील सांगितलं, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, सुरा मेरय मज्ज पमादठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, विकाल भोजन वेरमणी सिक्खापदं समाधियामी, उच्च सयना महासयना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, नच्च गीत वादित विकुद्ध दर्शन माला गंध विलेपन विकुद्ध दर्शन वेरमणी सिक्खापदं समाधियामी.